मन मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला छंद.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
त्यांनी चालू केली ती गडी दिसते ते का बघा कुठं हा कुठं दिसते त्या गडी कट झाला आता बंद झालं बस त्यानं बंद केला थांबली बघा.
संत सद्गुरू साई बागडेबाबांचा रथ गुंजेगावच्या आधीमध्ये आलता आणि गेल्या वेळेस आम्ही संकल्प केला होता की ह्या ठिकाणी रिंगण सोहळा व्हावा, पण आज बाळूमामाची मेंढरं या रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालून एक आनंदमय वातावरण याच देही याच तुला पंढरीच्या दिशेने जात असताना गुंजेगावच्या या माळावरती या बाळूमामाच्या गाई म्हणजे माळावरती भर माळावरती मेंढरासनाने या रथाला प्रदक्षिणा घालून एक आनंद उत्सव साजरा केलेला आहे. येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये आता देखील माणसातला देव बघणारे हे राष्ट्रसंत गाडगेबाबा, वैराग्य संपन्न बागडेबाबा, त्याचबरोबर बाळूमामा देखील या संतांमध्ये आहे. पंढरीच्या पांडुरंगाची आस मनामध्ये ठेवून ही पंढरीची वारकरी एवढ्या उन्हामध्ये चालत जात असताना या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता रस्त्याने जात असताना मेंढरं ह्या ठिकाणी आली, ह्या रथाच्या भोवती प्रदक्षिणा घातला. हा आनंदमय सोहळा ह्याच देही ह्याच डोळा आज बघायला भेटला. उद्या आम्ही पंढरपूरला पोहोचतोय. धन्यवाद. जय बागडेबाबा.